नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत अगदी मटणासारखी फणसाची भाजी. तर पाहू कशी करायची फणसाची भाजी. हा फणस भाजीचा आहे, अर्धा राहिलेला आहे, अर्धा मी केला होता. तर ही पद्धत वेगळी दाखवणार आहे आज मी तुम्हाला भाजीची. तेल घेतले, तेल हाताला लावायचं आहे, म्हणजे चिकटत नाही, हे सगळं चिकट लागते, त्यामुळं तेल लावले मी हाताला. खाली पेपर घेतला आहे असं. आता हे मी कापणार आहे. अशा पद्धतीनं कापून घ्यायचं. दोन भाग झाले. चिकट लगेच लागते, त्यामुळे पेपरला चिकटते. असे धारदारच घ्यायला लागते कापायला. तर वरचा भाग हा काढून टाकायचा आहे अशा पद्धतीनं धरून हे मधला भाग कापून टाकायचा आहे. हे सगळं काढलं की हे कडेचं पण काढायचं आहे. तर त्यासाठी ह्या अशा पद्धतीने पण आपण करू शकतोय किंवा तुकडे करून कडेचं काढलं तरी चालते, पण मी आता आधी काढून घेते. ताई जरा वेगळा चाकू घेतलाय कारण निघेना म्हणून. तर शिस्तीत हे असं काढायचं आहे. हळूहळू हळू काळजी घेत हाताची कापायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व कापून घेणार आहे मी. हे सर्व भाग काढून टाकायचे. सर्व मोकळा केला पुढचा, हे वरचं काढलं आहे, हे काढलं आहे, ह्याच्या फोडी करून घ्यायचे. अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहेत. हे सर्व फणसाचे आता मी हे असं करून घेणार आहे भाजीसाठी. असे तुकडे सर्व काढून घेणार आता. एवढ्या फोडी झालेल्या आहेत, ह्या अशा कापून घेतल्यात, मोठ्या मोठ्याच कापून घेतल्यात. तुम्ही छोट्या पण करू शकता. हे कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायचं आहे.
तीन शिट्टा द्यायच्या आहेत. फणसाच्या भाजीसाठी मसाला पहा. एक कांदा चिरून घेतला आहे, खोबरं अर्धी वाटी, जिरे एक चमचा, तीळ एक चमचा, लसूण पाच सात पाकळ्या सोललेल्या, आलं अर्धा इंच, दोन तमालपत्र, कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. कांदा, खोबरं, तीळ, जिरे हे भाजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तीळ जिरे भाजत घालायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. पॅनमध्ये खोबरं आणि कांदा घालायचा आहे भाजायला. असं तेल घालायचं आहे भाजायला. आता कांदा आणि खोबरं भाजून झाले छान गव्हाळ कलरवर, सोनेरी कलरवर. हे काढायचं आहे. आता काढून घेते प्लेटमध्ये एका. हा सर्व मसाला आता मिक्सरच्या भांड्यात घालते मी बारीक करण्यासाठी. हे मिक्सरला लावून घेणार. आपले कुकरमधले फणसाचे तुकडे शिजलेले आहेत, आपण असं चेक करू शकतो. तर आपण आता फणसाची भाजी करायला घ्यायचे. एक पॅन ठेवला आहे मी गॅसवरती. तेल दोन चमचे घातलेले आहे. तेल तापलेलं आहे. तेलामध्ये तापलेल्या मसाले पाणी घातलेले आहेत. मसाला घालायचा आहे. तेलामध्ये भाजायचं आहे थोडं कच्चापणा जाण्यासाठी. भाजत आल्यावर हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. यानंतर चार चमचे लाल तिखट घालणार आहे मी, दोन चमचे, तिसरा चमचा, चौथा चमचा. आपल्याला जेवढं तिखट लागेल त्या प्रमाणात घालायचं आहे तिखट. मीठ अर्धा चमचा घातला आहे छोटा, गरजेनुसार घालायचं आहे आपल्या चवीनुसार. पण मटणाला कसं गरम पाणी घालते त्या पद्धतीने गरम पाणी घालायचं आहे.
मिक्सरच्या भांड्याला जे लागले ते गरम पाणी घालून ओतून द्यायचं आहे पॅनमध्ये पाणी. हे उकळत आलेलं आहे आपले फणसाची भाजीचा रस्सा. तर असे हे तुकडे दोन मी करून घातलेले आहेत. हे मटणासारखे असे होत आहेत. तर हे असे बारीक करून घातलेत. बाकीचे तुकडे घालायचे आहेत उकळल्यानंतर. कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेले सर्व तुकडे घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. सर्व तुकडे घालून पूर्ण एकजीव करून घ्यायसाठी परत उकळी व्यवस्थेपर्यंत थांबायचं आहे. उकळी छान आलेली आहे, मस्त शिजलेलं आहे सर्व. आता त्यात कोथिंबीर घालूया. वरून कोथिंबीर घालायची आहे थोडी. अगदी मटणासारखा रस्सा झाला आहे फणसाच्या भाजीचा, खूप छान झाले. कोणाला जेवायला घातलं आणि मटण आहे म्हणून सांगितलं तर ओळखणार पण नाही, अशा पद्धतीची भाजी आज तयार झालेली आहे. आता मी ही सर्व करण्यासाठी घेत आहे. फणसाची भाजी खूप छान झालेली आहे, अगदी मटणासारखी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.